एका अशा युगाला सुरुवात झाली आहे जिथे माणूस आता स्वतःचा निर्माता राहिला नाही, तर त्याने स्वतःचं भविष्य एका अल्गोरिदमच्या हातात सोपवलं आहे. आत्ताच रिलीज झालेल्या Tron: Ares ह्या चित्रपटामध्ये असं दाखवलं आहे की एक डिजिटल प्रोग्राम ॲरिस मानवी जगामध्ये प्रवेश करतो. ॲरिस म्हणजे केवळ एक कोड नाहीये, तर तो विचार करतो, निर्णय घेतो आणि भावनाही अनुभवतो. म्हणजेच ॲरिस केवळ एक मशीन नाहीये, तर तो संवेदनशील कृत्रिम बुद्धिमत्ता आहे. पण या सिनेमाचं रहस्य हे नाहीये की ॲरिस काय करतो, तर हे आहे की तो आपल्याला काय दाखवतो. तो दाखवतो AIच्या त्या जगाची झलक जिथे आपण आधीच पाऊल ठेवलं आहे. आज जवळपास जगातल्या 60% नोकऱ्या AIच्या प्रभावाखाली आलेल्या आहेत. IMFचा अहवाल असं सांगतो की AI काम नाही बदलत, तर तो काम करायची आणि जगण्याची पद्धत बदलतो. काही ठिकाणी माणसाच्या जागी मशीन बसलंय, तर काही ठिकाणी मशीनसोबत माणूसही काम करायला शिकलाय. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचा अभ्यास असं सांगतो की जगातल्या 25% कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या थेट AIच्या संपर्कात आहेत आणि त्यातल्या 3% थेट धोक्यात आहेत. पण याचा अर्थ असा नाही की AI आपली नोकरी खाईल, पण त्याचा अर्थ असा नक्कीच आहे की AI आपलं काम बदलवेल. एकेकाळी ज्या नोकऱ्या सुरक्षित वाटायच्या, म्हणजेच data entry, call center, accounting, editing, त्याच आज सगळ्यात जास्त ऑटोमेशनच्या तावडीत आहेत. AIचं वाक्य आहे, "You don't need to do it, I'll handle it." आणि हळूहळू आपण हँडल होऊ लागलो आहोत. भारतासारख्या देशातही हे बदल अतिशय तीव्रपणे दिसून येत आहेत. म्हणजेच कॉल सेंटर्समध्ये व्हॉइस बोट्स आले, मार्केटिंग एजन्सीमध्ये कॉन्टेंट जनरेटर्स आले आणि हॉस्पिटल्समध्ये डायग्नॉस्टिक AI आले. HCC coding, data analysis, pharma research ही क्षेत्र सुद्धा ऑटोमेशनच्या तावडीमध्ये सापडली आहेत. पण याची एक वेगळी बाजू सुद्धा आहे. ज्यांनी AI वेळेत शिकायला घेतलं त्यांचं करिअर उलट वाढलेलं आहे. AIने जसं काहींना मागं टाकलं तसं पुढेही ढकललं आहे. जगातल्या अनेक कंपन्यांनी असं ठरवलं आहे की आपल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला AI skills शिकवायचे, कारण भविष्यात भलेही माणसाच्या हातातून काम पूर्णपणे गेलेलं नसेल, पण कामाचं स्वरूप हे नक्कीच बदललं असेल. Tron: Aresमध्ये एक क्षण असा येतो जिथे ॲरिस माणसाला असं विचारतो की तुम्ही मला बनवलं, पण मला तुमच्यासारखं का नाही होऊ दिलं? हा प्रश्न आपल्यालाही खरंच लागू होतो का? आपण AI निर्माण तर केलंय, पण त्याच्या परिणामांसाठी आपण तयार आहोत का?
AI आज आपले निर्णय, नोकरी आणि कधी कधी भावनाही समजून घेतोय. पण माणूस आज स्वतःला खरंच समजून घेतोय का? हा विरोधाभास ट्रॉनपासून वास्तवात पसरत आहे. AI म्हणजे दुष्ट यंत्र नाही, तर आपली शक्ती दाखवणारा फक्त एक आरसा आहे. म्हणूनच जगभरात कंपन्या, सरकार, शैक्षणिक संस्था AIचा इथिकल यूज शिकवत आहेत. AIला नियमन देणारे कायदे तयार होत आहेत, जेणेकरून Tron: Ares सारखं जग आपल्याकडे तयार होऊ नये. भविष्य असं म्हणतं की AI तुझं काम घेईल, पण तुझं अस्तित्व नाही. आणि माणसाकडे अशा काही गोष्टी आहेत ज्या कुठल्याही कोडमध्ये नाहीत: भावना, निर्णय आणि कल्पकता. त्यामुळे AI शिकेल तो पुढे जाईल आणि जो त्याला घाबरेल तो मागे राहील. कारण असं म्हणतात की भविष्य आपल्या हातात नाही, पण भविष्य घडवणारे हात नक्की आपलेच आहेत. AI हा धोका नाही, तर तो आरसा आहे जो आपल्याला दाखवतो की आपली बुद्धी किती दूरवर जाऊ शकते आणि आपल्यावर किती मोठी जबाबदारी आहे. मग प्रश्न उरतोच की आपण AI तयार केलं, मग आता AI आपल्याला घडवणार का? Jagachya Paravar आपण चाललोय त्या सीमारेषेच्या पलीकडे, जिथे AI आणि माणूस एकाच प्रवासात आहे. या सगळ्याचं कन्क्लुजन शेवटी इतकंच आहे की AI आपली नोकरी काढणार नाही, पण बदलणार नक्की आहे. AIमुळे रिपिटेटिव्ह कामं कमी होतील, पण क्रिएटिव्ह कामं वाढतील. आत्ता जर आपण AI शिकलो तर ते पुढच्या भविष्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे. निर्णय, भावना आणि कल्पकता ह्या आपल्या मानवी ताकद आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा. अशीच अनोखी माहिती घेऊन आम्ही Jagachya Paravar येत असतो. ते माहिती करून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा त्या लोकांसोबत जे AIला घाबरतायत किंवा अजूनही AIला दोष देत आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका अनोख्या माहितीसोबत.